शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज मी अशा शेतकऱ्यांच्या बागेमध्ये आहे की ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक ह्याच बागेमध्ये केलेले आहेत. तीन एकर फळबाग आहे, अकराशे झाडं आहेत आणि ह्या झाडाचं सध्याचं जे वय आहे ते जवळजवळ आता सध्या हा दहावा बहर आहे. परंतु यंदाच्या वर्षी जे आहे उन्हाळ्यामध्ये एवढा तीव्र उन्हाळा पडला की ह्या झाडांना इतका अतिरिक्त ताण बसला, इतका भयंकर अतिरिक्त ताण बसला की सर्वांच्याच बागेमध्ये ही परिस्थिती आहे स यंदा म्हटलं तर, की ह्या झाडांच्या ज्या आहेत की काड्या वाळून गेलेल्या आहेत. बघा मित्रांनो, एक्स्ट्रीम प्रकारचा ताण बसलेला आहे आणि ह्याच्या शेजारी जे आहे काडी, ही काडी बऱ्यापैकी ताणामध्ये राहिल्यामुळे इकडे आपण बघू शकताय कळ्या निघालेल्या आहेत बारीक बारीक चांगल्या प्रकारच्या. इकडे बघा बारीक कळी निघालेली आहे इकडे. परंतु आजचा जो आपला जो बागेमधला जो विषय आहे तो ह्या बागेला जो आहे जवळजवळ अकराशे झाडांमध्ये नऊशे झाडांना असा अतिरिक्त ताण बसल्यामुळे काड्या तर वाळलेल्याच आहेत, परंतु मेमध्ये जे यंदाच्या वर्षी जे मोठे पाऊस झाले, एक आठवडाभर जे मोठे पाऊस झाले त्यामुळे अचानक झाडांचं पाणी वाढलं आणि बाग लीक झाली. लीक झाल्यामुळे जवळजवळ ह्या बागेला पूर्ण जी ही बाग आहे ही पूर्ण तगाऱ्यावर गेली मित्रांनो, की जी पहिलं पाणी दिल्यानंतर जी चौकी निघायला पाहिजे ही चौकी न निघता ही पूर्ण जी बाग आहे ही पूर्ण बाग तगाऱ्यावर नि तगाऱ्यावर पूर्ण गेलेली आहे बघा. आणि ह्या बागायतदारांनी आज ॲक्च्युली मी व्हिडिओ बनवतो आहे, परंतु आता कोणी जरी असला तरी त्यांना थोडासा सांगण्या आपली बाग आहे, आपली बाग थोडक्यामध्ये ही परिस्थिती झाली म्हणून ह्या बागायतदारांनी सांगितलं की कृपया नाव काय सांगू नका व्हिडिओमध्ये, फक्त नाव घेऊ नका. परंतु आम्ही ह्या बागेचं जे आहे हे बऱ्याच अनुभवी बागायतदारांशी चर्चा केली की सध्या जो आता जो बहर जो धरायचा आहे मृग बहर, की काडी वाळलेली आहे, तगारा पूर्ण बाग ही तगाऱ्यावरती आणि वॉटर सूट्सवरती गेलेली आहे. तर बऱ्याच बागायतदारांशी चर्चा आम्ही केली, एन आर सी पीच्या शास्त्रज्ञांशी सुद्धा चर्चा केली की ह्या बागेला आता बहरचं नियोजन ह्या बागेचं कसं करता येईल आपल्याला.
तर सर्रास अनुभवी तज्ज्ञांच्या मत असं आलं आहे की एवढी जर एक्स्ट्रीम टेम्परेचरला जर बाग तापली आणि अचानक पाऊस झाला, पाणी वाढलं, नायट्रोजन वाढलं आणि जर का अशा प्रकारे जर बाग लीक झाली, ज्या जळालेल्या काड्या आहेत त्या जळालेल्या काड्यांमधून जर तगारा निघाला, वॉटर सूट जर निघाला तर ते जे वॉटर सूट जे असतात हे पूर्ण वॉटर सूट्स आतमध्ये जे असतात ही आतमधून गचडी आपल्याला त्याची काढायला लागते. आणि हे साईडचे जे तगारे आहेत मित्रांनो, हे तगारे विरळणी करणाऱ्या टीमकडून याची विरळणी करून टॉपिंग करून हे मॅच्युअर्ड करायला लागतात. मॅच्युअर्ड केल्यानंतर जी त्यामध्ये झिरो झिरो पन्नास आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, वेगवेगळी ट्रीटमेंट करून हे तगारे मॅच्युअर्ड करून पुन्हा बागेला ताण देऊन हा बहर बदली करणे याशिवाय अशा बागांना दुसरा कोणताही ऑप्शन नसतो. म्हणजे आता सध्या जो मृग बहर आपल्याला धरायचा आहे हा बहर सोडून पुढे जर दोन महिन्यामध्ये जर बागेला ताण चांगला बसला, हे जे तगारे मॅच्युअर्ड झाले तर आपण हस्तबहर धरू शकतो. अदरवाईज त्यापुढे जाऊन आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर हा बहर धरण्याऐवजी दुसरा कोणताही पर्याय नसतो. तरीसुद्धा आता आपण पाहताय की अशा परिस्थितीमध्ये बागेला सु आतासुद्धा जी ज्या काड्या चांगल्या व्यवस्थित थोड्याशा कमी ताणामध्ये होत्या तर अशा प्रकारे कळ्या जरी सर्रास एका जरी झाडाला म्हटलं तरी पंचवीस तीस अशा मादी कळ्या ह्या पाठीमागून अशा कळ्या लागलेल्या आहेत बघा. तर आतापर्यंत ह्या शेतकऱ्यांचा जो आहे ह्या चाळीस दिवसामध्ये ह्या बागेवरती सुरुवातीपासून अगदी शेणखत म्हणा, बेसळ डोस म्हणा किंवा औषधे जे काय आहेत फवारणीचे वगैरे, हा लाखभर रुपये आतापर्यंत ह्या बागेवर खर्च झालेला आहे. तर आता ह्या बागेला पुन्हा काड्या मॅच्युअर्ड करणे, पुन्हा छाटणी करणे, रेस्टवर सोडणे आणि पुन्हा दुसरा बहर धरणे, त्याऐवजी ऑलरेडीच मादीकळी अशा आतमध्ये थोडी बहुत जर बघितली तर एक सध्या तर वीस पंचवीस तर माद्या कळ्या ऑलरेडी ह्या बागेला लागलेल्याच आहेत. तर आता आमचा जो थोडक्यामध्ये ह्या बागायतदारांचं असं मत येतं आहे, जुने बागायतदार आहेत, अनुभवी बागायतदार आहेत, तर आमचं असं आता ह्यावरती मत येतं आहे की इतका खर्च आतापर्यंत लाखभर तर झालेलाच आहे बागेला, तर आपण ह्या ज्या काड्या आहेत, आता ही तगारा आहे बघा मित्रांनो, हा इथेपर्यंत मॅच्युअर झालेला आहे. समजा इथून जर आपण हा तगारा स्टॉप केला तर भविष्यामध्ये हिथून एखादी कळी येऊ शकते का, हे कृपया आपण सांगावे. आमचं असं मत आहे, आतमधून पूर्ण विरळणी केलेली आहे. काही जे म्हणजे जे सफेद व तगारे आहेत ते आम्ही काढून टाकलेले आहेत, परंतु जे मॅच्युअर्ड ऑलरेडी झालेले आहेत इकडे बघा. आणि अशी परिस्थिती बऱ्याच जणांच्या बागांमध्ये सध्या आहे, बऱ्याच जणांच्या बागांमध्ये आहे. आपल्याही आपण आजूबाजूला बघू शकता, असे स्टॉपिंग केल्यानंतर हिथून मागे कळी लागू शकते का, असं आपल्याकडून थोडंसं आम्हाला पर्याय सुचवा किंवा आपले ज्या काही विचार आहेत हे कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इकडे पहा मित्रांनो, आता हे जे आणखी एक झाड आहे ह्यामध्ये आतली काडी ही पूर्ण वाळलेली आहे. हे बघा, पूर्ण ही काडी मोडून जाते. ॲक्च्युली माझ्या बागेमध्ये पण अशी एक वीस पंचवीस झाडं आहेत की ज्या झाडांना जास्त प्रमाणामध्ये ताण बसून काड्या वाळलेल्या आहेत. परंतु ह्यामधून जे हिरवे वॉटर सोर्स जे आलेले आहेत, सॉरी तगारे आलेले आहेत, ते आपण काढून घेतलेले आहेत. आणि साईडचे जे आहेत जे मॅच्युअर्ड होण्याच्या मार्गावर आहेत, आता इकडे बघा, आता हा एक छोटासा तगारा आहे, परंतु ह्याला इकडे बघा इथे पुढे काटा आलेला आहे. इकडे बघा काटा आलेला आहे. तर हा जो काटा आलेला आहे म्हणजे ह्या तगाऱ्याची आता हाईट संपलेली आहे. आणि हे बघा मित्रांनो, अजून तुम्हाला दाखवतो, हे बघा पॉसिबिलिटी जे आम्ही म्हणतोय ही पॉसिबिलिटी आहे. बघा ह्या बघा इथे एक बारीक एक कळी दिसते आपल्याला, हे बघा. तर असा आमचा सध्याचा एक प्रायोगिक तत्वावर प्रयोग आहे, कारण आतापर्यंत लाखभर रुपये खर्च झालेला आहे. पुन्हा हे सगळे तगारे मॅच्युअर्ड करा, चार महिने पुढे जावा, हे करण्यापेक्षा ऑलरेडीच वीस पंचवीस सध्या कळ्या लागलेल्या आहेत माझ्या कळ्या, आणि अजून पाठीमागून जर तितक्याच जर लागल्या, शंभर एक जर कळ्या लागल्या तर गेले वर्षी ह्या बागेने अकराशे झाड हजार अकराशे झाडांमध्ये ह्याच बागायतदारांनी चाळीस टन माल काढलेला आहे ह्या बागेमध्ये. तर ह्या बागायतदारांचं असं मत येतं आहे की यंदा काही निसर्गाच्या प्रकोपामुळे किंवा एक्स्ट्रीम टेम्परेचर, बाग तापल्यामुळे, ताण अतिशय बसल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे जो तगारा जो निघालेला आहे ह्याच्यावरती थोडासा बायपास किंवा एक वेगळा प्रयोग म्हणून आहे तेवढ्या कळ्या धरणे, तगारे जे तगारे मॅच्युअर्ड झालेले आहेत त्यांना टॉपिंग करणे आणि आणखी काय कळ्या निघतील ह्या धर्तीवरती सध्याचा भर धरायचा ह्यांच्या डोक्यामध्ये आहे. गेल्या वर्षी चाळीस टन माल निघाला, यंदा वीस टन निघो किंवा पंधरा टन निघो, ठीक आहे, मान्य करून घ्यायचं. आणि ही जी आता सध्या जी आपली यंदा चूक जी झाली की ॲक्च्युली पाणीच नव्हतं ह्या उन्हाळ्यामध्ये, चिमणी पाखरांना पिण्यासाठी पाणी नव्हतं, तर बागेला कुठून पाणी आणायचं? आजूबाजूलाही पाण्याचा इतका कोणता सोर्स नाही आहे, कुठलं धरण नाही आहे, तलाव नाही आहे, काय नाही. परंतु जे आहे तसं नैसर्गिक जे आहे तसं पंधरा टन माल निघो, वीस टन माल निघो, जे जो देवाचा प्रसाद आहे असं समजून चालायचं, असं ह्या बागायतदारांचं मत आहे. तर आपण ही कृपया आपले काय जर हे असतील, विचार असतील किंवा आपल्याकडे काय युक्त्या असतील की ह्या बागेला काय केलं पाहिजे, आणखीन काय चांगलं केलं पाहिजे की जेणेकरून जो सध्या जो बहर धरलेला आहे हाच बहर आपल्याला पुढे कॅरी ऑन करता येईल आणि ह्याच बहरने आपल्याला पुढे चालता येईल. आता इकडे बघा मित्रांनो, हे एक झाड अतिशय वाळलेलं आहे या ठिकाणी. इकडे बघा, ही पूर्ण काडी वाळलेली आहे, अगदी मोडून जाते अशी. परंतु बाकीचं जे झाड आहे इकडे ज थोडीशी नरकळी लागलेली आहे, काही ठिकाणी माद्या लागलेल्या आहेत. कळीचा स्ट्रोक पाहू शकताय, कळीचा स्ट्रोक एक नंबर आहे. आणि जे आपली सध्या आता नैसर्गिक आपत्ती जी आली ती आपली मान्य करून तिथून पुढे चालायचं आणि हा बहर आहे तसाच कॅरी ऑन करायचं. तर यावर आपलं काय मत येतं आहे हे कृपया आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर आपल्याला अशीच सध्याचा हा जो व्हिडिओ आहे हा जर आवडला असल्यास आपल्याला चॅनेलला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनेल नक्की आपला सबस्क्राईब करा. धन्यवाद.